तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय, ठीक सकाळचे 9 वाजलेत. जे पण लेकरं लवकर घरून निघतात आणि शाळेत येऊन बसतात अशा विद्यार्थ्यांसाठी सरांसोबत चर्चा करून सगळ्या विद्यार्थ्यांना सूचना सरांनी केल्या की आपण सकाळी आल्याच्या नंतर सर्वांनी अभ्यास करत या वरांड्यामध्ये बसायचे.
ही जी शाळा आहे ही सकाळची 9ची शाळा आहे. सर येईपर्यंत विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत असतात. बघू शकता.
जोपर्यंत सर येत नाहीत तोपर्यंत आपण सर्वांनी आपला वेळ वाया न घालता या ठिकाणी येऊन अभ्यास करत बसायचं आहे. आणि विद्यार्थी पण त्याच प्रामाणिकपणे अभ्यास करत बसतात. यामधील काही विद्यार्थ्यांना काम दिलेलं आहे, जो कोणी अभ्यास करत नसेल त्यांनी सर आल्याच्या नंतर त्यांचं नाव सरांना सांगायचं आहे. येऊन सकाळी लवकर घरून निघून या ठिकाणी येऊन फक्त विद्यार्थी खेळ खेळत असतात, तो खेळ न खेळता तोच वेळ आपल्या अभ्यासामध्ये सकाळचा घालावा असं सरांना विनंती केली होती. तर सरांनी तशा विद्यार्थ्यांना सूचना देऊन.